नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्ही आत्ता जो बोर्ड पाहताय त्या बोर्डवर वैकुंठ अलंकार असं लिहिलेलं आहे आणि आमच्याकडे अंत्यविधीचे सर्व सामान मिळेल, चोवीस तास उपलब्ध आहे असंही लिहिण्यात आलेलं आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की अंत्यविधीचं हे सामान इथं उपलब्ध आहे आणि अंत्यविधी किंवा मृत्यू हे अंतिम सत्य आहे, परंतु या अंतिम सत्याकडेच दुर्लक्ष करून माणसाची सगळी वाटचाल सुरू असते. माणूस कुठल्याही व्यक्ती मृत्यू पावला की त्यांच्या अंत्यविधीला जातो, औपचारिकता असते, घरातले नातेवाईक असतील, आणखी कोणी असेल, आणि तिथले सगळे विधी पूर्ण करून घरी येऊन स्नान करतो. मग दशक्रिया विधी दहावा तेरावा वगैरे असतो, ते पार पडतात आणि ज्या घरातल्या व्यक्तींचं निधन झालेलं आहे त्यांचं घर शोक सागरात बुडालेलं असतं आणि मग त्यांचं लोक सुतल सुतक पाळतात आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी सर्व व्यवहार सुरळीत होतात. त्या व्यक्तीचं दुःख विसरून जाऊन त्याच्यानंतर त्या त्या व्यक्तीचा फोटो तयार करून त्याला हार घालण्यात येतो आणि कालांतराने मग त्याची जे काही श्राद्ध वगैरे आहे, वार्षिक श्राद्ध किंवा आपलं भाद्रपद महिन्यातले श्राद्ध वगैरे ते केले जातात, बाकीचे जे कर्म आहेत ते. आता हे वैकुंठ अलंकार हे जे नाव तुम्ही सुरुवातीला पाहिलं, खरोखर आपण आयुष्यभर अनेक अलंकार मिरवतो. मग त्याच्यामध्ये काही सोन्या चांदीच्या असतात, त्याच्यानंतर काही अलंकार आपल्याला कुणी पदवी वगैरे प्रदान केली असेल त्याच्या असतात, काही पदकं मिळवले असतील त्याचे अलंकार असतात आणि त्याच्यानंतर काही उपाध्या वगैरे आपल्याला मिळता मिळाल्या असतील त्याचे अलंकार असतात. परंतु मृत्यू पावल्यानंतर आपल्याला जाणीव नसते, कारण ते शरीर निर्जीव झालेलं असतं आणि त्या निर्जीव शरीराला सुद्धा कोणी अलंकार प्रदान करत असेल असं आपल्याला वाटतं का? आणि वाटत असलं तरी ते अलंकार जाणवण्या इतपत किंवा जाणवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण प्राण कधीच निघून गेलेले असतात. त्यामुळे वैकुंठाला जाण्याचे अलंकार म्हणजे मग कद कुणाचा मृत्यू झाल्यानंतर करावयाचं आपण जे म्हणतो की अंत्ययात्रा असते, तिरडी घेऊन जातात, मग त्याच्यासाठी जे बांबू लागतात, वाशे लागतात, ती बांधावी लागते, त्याच्यावर कडबा टाकावा लागतो. काही लोक शाल शाल तिथे अर्पण करतात, त्या मृतदेहाला स्नान वगैरे घातलं जातं, त्याच्यानंतर हार असेल किंवा बाकीचे काही विधी आहेत ते केले जातात.
विसावा असतो, काही अन्न शिजवलं जातं, ते अन्न त्यांना दिलं जातं आणि अशा पद्धतीने ह्या जगातून ती व्यक्ती निरोप घेत असते. आणि त्यामुळे त्याच्या निरोपाला करायची ही सगळी व्यवस्था म्हणजे वैकुंठ अलंकार असा ह्या जी जाहिरात करण्यात आलेली आहे त्याचा अर्थ घ्यावा असं मला वाटतं. आणि वैकुंठाचा अर्थ काय? आता वैकुंठाची जर आपण फोड केली तर वय अधिक खुंट म्हणजे वय खुंटणे. कारण आपण जेव्हा विविध चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचा माणूस मोक्ष प्राप्त करायचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा त्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी, वय खुंटण्यासाठी कायमस्वरूपी त्याला मोक्षाची गरज असते, मुक्तीची गरज असते. म्हणजे तो या चक्रात अडकत नाही. ते वय खुंटणे म्हणजे वैकुंठाला जाणे. तसं बघितलं तर आपल्यापैकी कुणीच वैकुंठाला जाण्याची शक्यता नसते, कारण आपण विविध वासना, विविध मोह, विविध संबंधांमध्ये अडकलेलो असतो. त्यामुळे आपला जीव या सजीव सृष्टीत आणि या सजीव सृष्टीच्या आकर्षणात वारंवार घोटाळत राहिलेला असतो. त्यामुळे आपल्यापैकी कोणी वैकुंठाला जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही असं मला म्हणावंसं वाटतं. तरी पण हा वैकुंठाचा बोर्ड मला आवडला म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेतला की या बोर्डामध्ये आपल्या जीवनाचं सत्य जे कुणालाच ऐकायची इच्छा नसते, लोक घाबरतात मृत्यू म्हणल्यावर, ते सत्य अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि ते सत्य सांगण्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या वैकुंठाला जाण्याचे अलंकार सुद्धा इथं उपलब्ध आहेत चोवीस तास. कारण मृत्यू सांगून होत नाही, मृत्यू कुठल्याही क्षणी होऊ शकतो आणि लगेच अंत्यसंस्कार करायचे झाले तर आपल्याकडे साहित्य उपलब्ध असावं म्हणून इथं वैकुंठ अलंकाराची चोवीस तास सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे हे वैकुंठ अलंकार आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की हे वैकुंठ अलंकाराचं नेमकं सांगण्याचं कारण काय आहे. त्यामुळे वैकुंठ अलंकार सेवा यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. ही सेवा माणसाच्या अंतिम प्रवासासाठी लागणारी अत्यंत महत्त्वाची सेवा आहे आणि ह्या सेवा या सेवेसाठी ते सदैव तत्पर आहेत, कारण त्यांना माहिती आहे की एक प्रकारची मृत पावलेल्या व्यक्तीला शेवटची आदरांजली आहे. तेव्हा हा वैकुंठ अलंकार, मृत्यू आणि वय खुंटणे आणि जातानाचे हे शेवटचे स्नान, अलंकार वगैरे याची थोडीशी माहिती किंवा त्रोटक माहिती तुम्हाला कशी वाटले ती मला जरूर कळवा. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडकर याला रजा द्या आणि हा वैकुंठ अलंकार तुम्हाला सुद्धा अशा बाबतीत काही आढळलं तर मला जरूर कळवा. आपण त्याच्यावर काही चांगलं सांगण्याचा प्रयत्न करू, कारण मृत्यू हेच जगातलं एकमेव अंतिम सत्य आले आहे. जो व्यक्ती जन्माला आलाय त्याचा मृत्यू होणार आहे, कारण त्याचं रिटर्न तिकीट हे कन्फर्म आहे. अनेक वेळा आपण प्रवास करतो, आपल्याला जायचं तिकीट मिळतं, यायचं तिकीट मिळत नाही, ते वेटिंगला असतं, ते रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सल्ड असतं, असे अनेक उद्योग असतात. परंतु जीवनातलं जीवन म्हणजे जन्म आणि जन्मानंतरचा होणारा मृत्यू, मृत्यू हे कन्फर्म तिकीट आहे. तेव्हा त्या कन्फर्म तिकीट प्राप्त झाल्यानंतरचा हा जो प्रवास आहे वैकुंठाला जाण्याचा, त्या अलंकाराच्या अनुषंगाने हा व्हिडिओ होता. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर तुमच्या कॉमेंट्स लिहून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.